हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि अमा ए ए बाबा बाबा ए ए बाबा बाबा. अरे, हिचा लवकर दुसरा पगार होऊ दे रे बाबा, हिला अंगावर चार कपडे घ्यायला पैसे मिळू देत. काय ते एक दोन टी शर्ट घेतले, तेच आलटून पालटून घालत असते नुसती. धुते की नाही पण माहिती नाही. आंघोळ करते का गं भामटे? शी, तेच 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 तेच. आणि दोन्ही पण बँडवाल्यासारखे सेमच टी शर्ट घेतले आहेत, फक्त डार्क आणि लाईटचा फरक आहे, बाकी same to same T shirt घेऊन आले. ते पण काहीतरी होलसेलमधले वाटतं की ते असतात ना, सेम प्रिंटचे दोन घेतले तर एकावर एक फ्री, तसं मिळालेलं दिसतंय. अगं काय गं बाई, म्हणजे खरंच किती ते खोटं दाखवायचं ना. असं दाखवते जसं काय किती मला काहीच पैसे मिळत नाही आणि मी हे असलंच काहीतरी घेऊ शकते, थर्ड क्लास फर्स्ट फर्स्ट कॉपीची सेकंड कॉपी लिपस्टिक आणि एकावर एक फ्री टी शर्ट. बापरे, असं वाटतं आता ते टी शर्ट काय आता काढत नसते अंगावरनं. मला हे पाहिजेलच होतं. आता ते मला जे पाहिजेल होतं ते मिळालं, आता मी ते काढणारच नाही असं करून ते घालूनच बसली. आणि तिला असं वाटतं की बापरे, मी कसली काय दिसते आणि काय ते कुठलं तरी खानदेशी गाण्यावरती डान्स केला ना, त्याचे लिरिक्स आहेत ना, ते परफेक्ट तुला शोभतात. भामटे, ते जरा नीट ऐक. ते पण मेकअप, लाली, लिपती आणि काय पण केलंस ना, ते एकावर एक फ्री टी शर्ट घातलेस ना, तरी पण काय पण चांगलं दिसत नाही तुला, काय बी चांगलं दिसत नाही. काय गं भामटे, खूप मोठी अशी गरीब बिचारी दाखवते, म्हणते की मी घेतलं माझ्या पैशातनं. म्हणजे तसं तर मी घेत होती असं काय काय, असं मला कधी नाही नाही म्हणाले मशाल, पण तरी पण थोडं ॲडजस्ट करायला लागायचं. मग आता कुठलं तू काय मोठं डीमार्टचे कपडे घेतलेस? हां, चल तू डीमार्टचे पण जाऊन घेतले असतेस ना, तरी पण मी म्हटलं असतं की चल बाबा, हां एवढी पण लायकी नव्हती तर ॲटलिस्ट रस्त्यावरून डीमार्टमध्ये तरी पोचली. पण ते पण नाही, तू आहेस तिथेच आहेस. मग फरक काय पडला आहे? एवढा पण मशाल घेऊन देऊ शकत नव्हता आणि AC घेऊन देऊ शकतो मशाल? कायच्या काय, एक एक रुपयाला टोमॅटोला तरसणारी तू, टोमॅटोचं सार पाहिजे होतं आणि मी शोधत होती टमाटरसाठी एक एक रुपया जोडत होते. मी बाहेर रडत होती, ते आत रडत होते. सॉरी, मी आत रडत होती, ते बाहेर रडत होते. आणि आता AC घेण्याचे पैसे आले आहेत. हां, की काय नम्मोने दिले पैसे का कुठून ऑफर शोधून दिली तुला? पण त्या AC बरोबर त्या ACचं बिल पण भरावं लागतं, माहिती आहे ना? हां, ते काय नम्मो नाही भरणार आहे, काय भरोसा तिचा, ते पण करेल. एवढी मदत केली, माझ्या ACचं बिल भरलं तिने. मग आम्ही तिला थोडे थोडे करून पैसे दिले ACचं बिलचे, कारण एवढं काही आम्हाला शक्य नव्हतं प्रत्येक महिन्या महिन्याला बिल भरणं. आणि माझा मुलगा राजकुमार, तो तर जन्माला आल्यापासूनच जसा ACमध्येच वाढला आहे, तसं एक दिवस लाईट नाही तर त्याला गरम आणि बेचैन व्हायला होतं, त्याची हालत होते. आणि तो सारखा म्हणतं,
ममा ममा AC AC mama mama AC AC.
पहिले हे लोक ही जेव्हा मॅक्सी क्वीन बनून फिरत होती तेव्हा लोक हिला म्हणत होते की जरा बरे कपडे घाल तू, जरा टी शर्ट वगैरे, हिला एकदम मॉडर्न बनवायला चालले होते. पण कधी डोमकावळा राजहंस नाही होऊ शकत ना. डोमकावळ्याला किती पण तुम्ही मोराची पिसं लावा, तो मोर थोडीच होणार आहे. डोमकावळा डोमकावळाच राहणार आहे. आता रिअलाईज होत आहे. आता हिला असे कमेंट येतात की बाबा तू त्या मॅक्सीतच चांगली होती, तू मॅक्सीच घाल, त्याच्यातच चांगली दिसते, नको प्लीज अत्याचार नको करू आमच्यावर. आता कळलं ना तुम्हाला हां डोमकावळा कोण आहे ते? तेच मग असं काहीतरी फालतू भलते सलते आयडियाज देत जाऊ नका तिला. हिला स्वतःला तर अत्याचार ते अत्याचारच, तुम्हाला तर सवयच आहे, पण लोकांना आमच्यासारख्यांना पण फालतूमध्ये ते सहन करावं लागतं. बघितलं ना कशी आहे ती पारोशी, 4 दिवस झाले कपडेच बदलत नाही आहे, तेच घातलेत वेड्यासारखे. अगं बाई बरी आहेस ना तू? का आपल्या नंदनसारखे 4 व्हिडिओ एकसाथ शूट करून ठेवते, इन्स्टॉलमेंटमध्ये टाकते, आम्ही आपला विचार करतो हे कपडेच बदलत नाही की आंघोळ करत नाही. शी भामटे, भामटी फॅमिली आहे अक्षरशः ही. हिची नणंद पण भामटी, ही पण भामटी, हिचं अख्खं खानदान भामटं. आणि बाबा आता थोडे दिवसात भक्त हे पण बोलणार आहे की तू पहिले जशी हसायची ना तशीच हसत जा बाबा, हसायची स्टाईल बदलू नको मोगॅम्बोसारखी. पहिले कशी हसायची <laughs> तशीच हस. हे काय त्या दिवशी काहीतरी कैरी आणली, काय काय खोबरा कैरी काहीतरी स्वतःच काहीतरी नाव देते, काहीतरी म्हणते. आणि कुठल्या गोष्टीला कसली काय वापरायचं असतं, बोलायचं असतं ते हिला काय माहितीच नाही. म्हणे कैरी म्हणजे जीव की प्राण. अरे जीव की प्राण काय, जीव की प्राण असायला काय ती काय सजीव वस्तू आहे की काय काय आहे का जीव की प्राण? ते मला खूप आवडते, म्हणजे मला प्रचंड आवडतं. आणि मला असं खूपच आता मला पण ते जीव की प्राणच येते तोंडात, काय करू म्हणजे. पण जीव की प्राण बरोबर नाही आहे ना. हे काय काही काय जीव की प्राण म्हणजे काय जीव देणार आहे का ते कैरीसाठी खायला नाही मिळालं तर? कंटेंट नाही तर काय नुसती कैरीच कापत बसली, अख्खा वेळ कैरी कापून दाखवत बसली. मग एक एक फोड तिचं असं असं मांडलं, मग त्याच्यावरती मीठ टाकणार, मग त्याच्यावर हळद टाकणार, मग त्याच्यावर तिखट टाकणार, सगळं असं. म्हणजे बापरे किती एकदम हे रेसिपी होती ना, एकदम डिफिकल्ट रेसिपी होती. आम्हाला आता दाखवलं नसतं तर कळलंच नसतं की कसं तू ती चटपटा कैरी बनवलीस ते. आणि मग ती एका असं ना चेअरवर बसली आणि ती घेऊन आणि बोलते मला कैरी खूप आवडते. हे काय होतं? बापरे, ते तू पहिले जे हसायची ना तेच हसत जा बाबा, ते तरी बरं होतं पेक्षा. नंतर गुढीपाडव्याला तर हिची नाटकं बघायला बापरे. आता तर नंदनशी भांडून हिला बस नाही झालं तर आता ही नवीन आपली जाऊबाई आली आहे तिच्याशी भांडायला. म्हणजे ती तुझ्यापासून 4 हात लांब आहे ना, तिचं ती करते, तुझं तू कर ना, कशाला उगाचच पिन मारते. बरं तुला बघवत नाही का? आणि तो मशाल मागे बुग बुग मान हलवतोय, अशी देण नाही एक, असा नुसता असा टंग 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 हलतच राहील मान म्हणते मी.
काय पकाव आहे रे बाबा, शी. म्हणजे ती इतकी अशी चालाक धूर्त बाई आहे ना, असं आडून आडून बोलते आणि हा एक बुजावा. अरे तुला काय कळतं का ती काय बोलते? ती काय म्हणते की आमच्याकडे कधी जेव्हा पुढे मागे जेव्हा माझ्याकडे येईल ते टाक, ते येईल आणि माझ्याकडे कुलदेवता येईल तर मग तेव्हा मी बसवेन. म्हणजे ती एका प्रकारे असं दाखवते की मी आहे, माझ्याकडे आलं पाहिजे आणि माझ्याकडे येणार आहे आणि पुढे मागे माझ्याकडे येईलच. अरे असं काय नसतं, समजलं ना? ते पण असं एक डिझर्विंग व्यक्तीला, म्हणजे त्यावेळेला त्या बोंबलीच्या सासूला ती वाटली होती आणि तिच्याकडे काही ऑप्शनच नाही आहे, तिच्याकडे एकच तो मुलगा आहे, त्याच्यामुळे इव्हेंच्युअली तिच्याकडेच जाणार होतं. म्हणजे ती घाई केली ती गोष्ट वेगळी, पण ठीक आहे, त्यांचं समजू शकतो. पण तुझं काय आहे भामटे, फार मोठी मोठी स्वप्न तुझी आणि हा एक तिकडे बुजवी मशाल तिकडे नुसता मान हलवतोय. अरे ये स्प्रिंग लावली का तुझ्या मानेला? पकडून ठेवेन ना, हलायचं बंद होईल मान म्हणते मी. इतकी कॉपी करते, इतकी कॉपी करते त्या नंदनला, बाप रे बाप, शब्द नि शब्द. अरे बाबा, ती नशिबाच्या जोरावर कुठच्या कुठे पोचली आहे, तू तर म्हणजे ना तिच्या नखाला पण नाही पोचू शकत, समजली का? जरा औकातीत राहा. ऑफकोर्स मी तिची साईड नाही घेते, म्हणजे कोणी गैरसमज करून घेऊ नका, पण जे काही आहे ती नशीब आता तिचं आहे बलवत्तर फळफळलंय, ती आहे कुठेतरी काहीतरी करते, की ती काही भामटेगिरी करून का चामटेगिरी करून आणि कसं पण करून कोणाशी कसंही वागून काही करून कमवलंय ना तिने, खर्च करते, खर्च तर तिचा होतोच आहे आणि तो खर्च ही बाबा ही साधी रस्ते का माल सस्ते में कधीच अफोर्ड करू शकत नाही. हिची स्वप्न बघा, बाप रे बाप. हिच्याकडे आहे तर हिच्याकडे पण हिला टाक पाहिजे आहे. आणि काय तिच्यासारखं अगदी काय डीप क्लिनिंग, नवीन वर्ड शिकले या सगळ्या DBSवाल्यांचा, मी अगदी डीप क्लिनिंग करते. आणि ती दुसरी एक ती ही हा हा दिवाणी ती आणि तिचं हिची नंदन कॉपी करते आणि त्या दोघींचंही भामटी कॉपी करते. तिने पहिले सांगितलं माझं व्हाईट किचन, मग मला असं सांभाळावं लागतं, मग मला खूप मेंटेन करावं लागतं, असं व्हाईट असल्यामुळे खूप मेंटेन करावं लागतं, इतकं सोपं नाही आहे व्हाईट किचन मेंटेन करणं, पण माझं ड्रीम किचन होतं, मला नेहमी वाटायचं, तर मी ती मनस्थिती ठेवली होती की मला कधीही माझं किचन होईल तर मी ठेवते, कारण मी मनापासून हे बनवलेलं आहे आणि माझं ड्रीम किचन आहे हे. तसंच मग बोंबली म्हणाली की असं माझं सगळं व्हाईट आहे आणि माझं सगळं मग मला पण असं साफ ठेवावं लागतं आणि मग असं चिकट आणि धूळ झालेलं असं चालत नाही, वारंवार मला साफ करतच राहावं लागतं. आता ही तर तो शो ऑफ नाही करू शकत, म्हणून मग हिने काय शोधून काढलं तर म्हणे माझ्या घरभर ज्या टाईल्स लावल्यात ना, जे लिकेज लपवायला लोकं टाईल्स लावून टाकतात, म्हणजे एक टाईमला ते एक फॅशन आलेली, हिने तर म्हणजे आता तर इतकी हे झालं आहे, नवीन आलं आहे की इतकं मस्त टाईल्स आजकाल लावून मिळतात की तुम्हाला कळणार पण नाही की त्या टाईल्स आहेत, इतकं जबरदस्त डिझाईनमध्ये किंवा एकदम वॉल लुकिंग टाईल्स वगैरे असं आजकाल आलेले आहेत. हिच्या तर कुठल्या <laughs> बाथरूमच्या टाईल्स घरभर लावल्या आहेत आणि त्याच्यावरती ही म्हणे की मेंटेन करावं लागतं आणि हे सगळं साफ करावं लागतं आणि मी सगळं पुसून काढते, मी धुवून काढते. आणि जे आमच्याकडे एक बाई मी एकदा आली होती सफाईला, तर ती पण म्हणाली जितकं मोठं, चुकून मोठं म्हणाली. मग नंतर हिला कळलं, अरे हे मी तर ढापायला गेली, वट टू वट ढापलं मी. वट टू वट कसं ढापू शकते, माझं घर तर मोठं नाहीच आहे, माझं घर तर काडीपेटी एवढं, मग मी कसं काय बोलू आता. नशीब रिअलाईज झालं, नाही तर अशी धुतली असती ना भामटे तुला. म्हणजे ऑफकोर्स मला कोणाच्या घराबद्दल काय म्हणायचं नाही आहे, छोटं असं वा मोठं घर तर घर असतं, पण माज किती हे ह्यांचे हे लोक आहेत ना, हे जे जास्त उडतात ना फडफड फडफड फडफड, हिचा मिठू पण हिच्यासारखाच आहे, तो तर आता इथेच आहे, तरीच ते पप्पा रडत होते मिठ्ठू चाललेला. मिठ्ठू पण मस्त घेतो हिची फिरकी. ही म्हणे आमच्या मिठ्ठूला उडता येत नाही, उडता येत नाही म्हणताच मिठ्ठू खालून उडून डायरेक्ट मांडीवर येऊन बसला. ए मला उडता येता भामटे असा मिठू बोलला तर काय मज्जा येईल ना मंडळी.
ए ए मला उडता येता भामटे, ए ए मामा मामा बाबा बाबा मामा मामा बाबा बाबा.
तर ए बाई औकात में रे, ज्यादा उड मत, समजी ना. <laughs> कायच्या काय म्हणजे डीप क्लिनिंग केलं, डीप क्लिनिंग काय तुला काय माहिती तरी आहे का? डीप क्लिनिंग म्हणजे काहीतरी कुठला तरी वर्ड उचलते आणि आपलं ती बोलते तर ही पण बोलते. ती बोलते की आता मी चहा ठेवते, त्या दोघीही बोलतात ना, आता मी चहा ठेवते, आत्ताच आले शेटन, आता शेटन आणि मी गरम गरम चहा घेतो. तसं बोंबली पण म्हणते ना, आता मी गरमागरम चहा ठेवते, जरासं बरं वाटेल, आता 4 वाजले, मन्याचा मेसेज आला की चहा ठेव बोंबल, मी म्हटलं ठीक आहे काही हरकत नाही. तसंच ही पण मशाल आता येतील, मी आता चहा ठेवते, मशाल आता येतच असतील. अरे काय यांचं किती कॉपी करायचं. तर तसंच हिला आता त्या नंदूचं बघून हिला पण टाक हवं झालं. तुला काय नाही, तुला टाकणार असं ओवाळून बाहेर फेकणार, ओम फट्ट स्वाहा, वाट बघ टाक मिळते, टाकाऊ बाई पट. आणि मग आली दुसऱ्या दिवशी, मला बरं नाही, मला जरा बरं नाही वाटत आहे आणि आता मी इथे आहे, इथे मी बसली आहे आणि हे मशाल आणि असं डोळे गरागरा फिरवायचे, ती जीभ फिरवत राहायचं आणि कसा आपला घसा एकदम सुकला आहे असं दाखवायचं आणि आता आम्ही जेवण मागवलं आहे हे ते असं सगळं दाखवून हिला तर म्हणजे काही झालं तर डायरेक्ट ICUतच भरती होते ही डेंजर बाई. आणि नंतर झालं, दुसऱ्या दिवशी पोचली, एक दिवस बरं नाही बरं नाही आणि सगळं हिचं BP DP सगळं ठीक झालं. दुसऱ्या दिवशी बनली पत्रकार पोपटलाल आणि चालू झालं हिचं वायपरसारखं हात फिरवणं. गेली मच्छी मार्केटमध्ये. अगं बाई तुला काय काय नाही ना, गपगुमान ते बंद कर, फालतू फक्त नाचकाम कर, तेवढंच तुमच्या खानदानात आहे ना तेवढंच शोभून दिसतं आणि तेवढंच जमतं तुम्हाला, त्या व्यतिरिक्त काही जमत नाही. तेच कर, नाचायची कामं करतेस ना नटमोगरेगिरी, तीच शोभून दिसते तुला. फालतू कुठेतरी जाते आपल्या आणि आम्हाला दाखवते मुंबईमध्ये आमचा जन्म गेला आम्हाला दाखवते ही आत्ताची आलेली की ते हे मार्केट आहे आणि ते फिश आहे. हिला तर अर्धे फिशची नावं पण नाही माहिती, ते कोळणींना विचारून विचारून सांगते आम्हाला.
तर आम्ही तुझ्याकडनं कशाला नॉलेज घेऊ? आम्ही स्वतः जाऊ ना, आम्हाला पाहिजे तर आम्ही जातो, पण आम्हाला तुझ्याकडनं शिकायची काही गरज नाही आहे ग भामटे. आणि तिकडे पण कोणतरी एक सस्ता पकडून ठेवला होता वाटतं, त्याला सांगून ठेवलेलं, आल्यावर मला थोड्या वेळाने ये आणि मला बोला हां की हा तुम्हीच ना त्या मायविश आणि त्या तुम्हीच आहे ना ही. आणि त्याला सांगते की आम्ही इथे नेहमी येत असतो, आम्ही काय आम्ही इथे पण येतो, आम्ही तिथे पण अवेलेबल असतो, आम्ही इथे पण, आणि ॲड्रेस बिड्रेस पण दिला असेल. या कधीतरी, माझे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत, म्हणजे आमच्या घराचे. अशाला कधी असतो तर मी तुम्हाला सांगेन, तुम्ही मला विचारा, मला मेसेज करा, मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स देईन, मी सगळ्यांनाच देते, येऊ शकता तुम्ही. आणि भामटे, त्याला इरल्या नाही वेरल्या म्हणतात, मोदकं शिकवते. मी तुला सांगितलं ना बाई, तू ना राहू दे राहू दे. आपण जिथले असतो ना तिथे तिथलं आपण एकदम कॉन्फिडेंटली दाखवावं, कारण आपल्याला तिथली जास्त माहिती असते, आपण कॉन्फिडंट असतो, ते आपलं मूळ असतं. हे कुठचंही कोणा दुसऱ्याच्या गावची माहिती तू त्यालाच देशील असं कसं चालेल? कायच्या काय उगाच काही माहिती नाही काय नाही, ते सांगतायत काय ते कोणी ते पण नीट ऐकत नाही काय नाही, स्वतःचंच काहीतरी. आणि दुसऱ्या दिवशी आणि त्याची सफाई देते, बसली तिकडे. दुसऱ्या दिवशी नाही, तोच दिवस होता तिथे हे करायला बसली. म्हणजे एक हेच आहे ना, मी मगाशी बोलली ना की एका दिवशी दोन दोन तीन तीन व्हिडिओ काढायचे आणि मग ते हळूहळू हळूहळू थोडे थोडे टाकत राहायचे. एक दिवस मच्छी मार्केट तर मच्छी मार्केट, मग दुसऱ्या दिवशी ते आणलेल्या गोष्टीचं रेसिपी बनवून दाखवायची आणि तिसऱ्या दिवशी खाताना दाखवायचं. असं करून एक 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 एका दिवसाचे 3-4 वेगळे वेगळं कंटेंट छापून ठेवायचं आणि इन्स्टॉलमेंटमध्ये टाकत राहायचं. हे पण बरोबर शिकली आहे. त्या बाजूला राहून राहून बसून बसून जेव्हा गोडीत होती ना, गोडीमध्ये हिने चांगलीच तिची खोडी काढली आहे. बाकी शाणी आहे ही भामटी. जो सेम डेचाच व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सफाई देते संध्याकाळी बसून की मी काय म्हणजे मला कालच्या व्हिडिओला खूप कमेंट आल्या की तुला बरं नव्हतं ना आणि मग तू गेली, तर मी अजिबात काही तसं दगदग केली नाही, मी आरामातच होती, मी रिक्षाने गेली, मी हा गेला. अगं तू कशी गेली काय गेली त्याचा प्रश्न नाहीच आहे. तो तर मशाल पण घेऊन आला असता ना, घेऊन येऊ शकला असता त्याला सांगितलं तर. पण तू गेलीस कारण तुला कंटेंट छापायचं होतं आणि तिकडे गेली ते गेली, तिथे बसून काय पत्रकार पोपटलाल सारखी करत होती, मोठमोठ्याने ओरडत होती काय, नंतर तिथे बसली काय आणि ह्या मच्छीवाली हा येलो सुकट आहे, ये है वो है, पापलेट आहे, एकदम ताजा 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 <laughs> खिंकाळत होती. सगळा जोर होता तुझ्यामध्ये. कन्व्हिनियंटली तू एकदम ढेपाळते, कन्व्हिनियंटली तू एकदम चांगली तरतरीत होते. किती ना किती I swear, म्हणजे इतकी खोटारडी आहे ना ही. मला तर असं वाटतं की आत्तापर्यंत 1%चं पण ही बाई खरं बोलली नसेल. बाबा मशाल बचके रहणार रे बाबा, आंटीची भूक अशी तशी नाही आहे.
भरो मांग मेरी भरो, करो प्यार मुझे करो, अंग से अंग लगा के प्रेम सुधा बरसा के, तासी तेरी प्यासी रही कितने जन्म.
भरू. <laughs> आणि तो मच्छी खाताना तर असे म्हणजे तो खातो तर इतके वेळाला सफाई देते, मी नाही खाते हां, मी नाही खाते, मी आपलं साधं वरण भात खाणार आहे, मी नाही खाते हां, मी नाही खात, मी नाही खात असं बोलते. म्हणजे ती मच्छी मच्छी नाही काहीतरी बफ बीफ आहे असं काहीतरी, म्हणजे काहीतरी पापी असं काहीतरी तो काय खातोय असं भयंकर वर्ज्य आहे आणि आपल्या धर्मात नाही सांगितलं आहे असं काहीतरी गोष्ट खातोय असं एकदम अंगावर आल्यासारखी करते. अरे बस ठीक आहे, माहिती आहे मला नाही आवडत, मी नाही खात, एवढं बोलून मोकळं व्हायचं. एकदम असं मी नाही खात, मी नाही खात, मला ते जबरदस्ती करतात पण मी नाही खात, मी कधी खाल्लं नाही ना, मग मला नाही होत, मी नाही खात, मी नाही. अरे बस ना, ओके, काय आहे फालतूगिरी मोठी असं हिला म्हणजे लोकांनी अरे तू किती महान आहे, अरे तू काय म्हणजे अशी काय जन्मता अशी आता बोलली असती नको ना, मला जातीपातीवर जायचं नाही म्हणून गप बसते. म्हणजे तू असं बोलते की जसं काय बाबा कुठे एकदमच हात बीत नाही लावायचा, एकदम कुठली मोठी तू ह्याच्यातच जन्माला आलीस, मी हात नाही मी नाही करत आणि लोकांनी तुला म्हणावं की अरे तू नाही खात पण तू करून घालते, तू किती महान आहे, हेच तुला ऐकायचं आहे ना. पण तुला कोण बोलणार नाही आहे तसं, कारण त्याच्यासाठी तसं असावं लागतं जन्मापासनं, जे तू नाही आहेस. त्याच्यामुळे परत एकदा सांगते, लायकीत राहा. चिकन बिकन तर चांगलं उडवते, चांगलं आपलं दोन हातांनी खाते, मटण पण चांगलं, मटणाची भाजी मटणाची भाजी करून. मग एवढं काय फिश नाही खाल्लं तर मोठे उपकार नाही केले तू दुनियेवर आणि त्या माशांवर. आणि मोठी सांगते नाटकी नुसती. आणि ते देवळात गेलेली तिथे तरी सोड गं, त्या देवाला तरी सोड, आणि लोकांना खाता पिताना दाखवते कसे रे. मला ना त्या खरंच त्या मठवाल्यांना विचारावंसं वाटतं की कसं तुम्ही अलाव करता हां, तिथे बाकीच्या लोकांची काय प्रायव्हसी किंवा त्यांना स्वतःला हिच्या व्हिडिओमध्ये यायचं आहे नाही यायचं आहे हे काय आहे की नाही. तिला तर एक अक्कल नाही, तुम्हाला पण नाही का? एका बाईने तिला लाईनमध्ये चांगला दणका दिला होता, जोरजोरात रेकत होती तेव्हा. एकतर एवढा आवाज भसाडा आणि त्याच्यामध्ये एवढं मोठमोठ्याने ओरडते बेंबीच्या देठापासनं. हजार वेळा सांगितलं एवढं आहे ना तुला, एवढं जर उडतेस ना, एवढं मी हे केलं, मी ते केलं, मी हे घेतलं, मी गरीब गायने मी घेतलं पैशातनं हे घेतलं, एक माईक घे आणि ते रेखणं बंद कर पहिले. आणि दुसरी गोष्ट मला ह्या म्हणजे असं हे जिथे देवधर्म हिचंच असं नाही, त्या दिवशी पण तो बबी गेलेला तो सगळ्यांना शूट, म्हणजे तुम्ही काय देवाच्या पाया पडायला जाता, म्हणजे एक श्रद्धा म्हणून तुम्ही असं तिकडे जाऊन आपल्याला असं आपण स्वतःला एकदम काय बोलतो सोपवून टाकतो ना देवाकडे, आपल्याला एकदम असं काही जे मनातलं असेल, जे काही आपलं असेल, आपण फुल कॉन्सन्ट्रेशनने आपण पाया पडतो, आपण लीन होऊन जातो. पण ह्यांचं काय आहे, तिथे शूट करायला जातात आणि स्वतःचं तर राहिलं स्वतःचं, लोकांना उगाचच शूट करत बसतात. ह्याच्यावरती नक्कीच बंदी आणली पाहिजे किंवा ह्याच्यावरती नक्कीच काही ना काहीतरी देऊळ प्रशासनाने किंवा तिथल्या समितीने काहीतरी म्हणजे अलाउडच नाही केलं पाहिजे. इतर भक्तगणांना शूट करून त्यांचा व्हिडिओ बनवून कमवण्याचा अधिकार ह्यांना कोणी दिला? कोणी दिला ह्यांना अधिकार?
फालतूगिरी. ते शिर्डीला कसं कॅमेरा मोबाईल काढून घेतात ना, बेस्ट आहे बेस्ट. असं सगळीकडे केलं पाहिजे मी तर म्हणते. इथे पण दुबईमध्ये पण बिलकुल अलाउड नाही आहे, बिलकुल नाही. बघितलं तर असा सिक्युरिटी इन्सल्ट करेल ना, आयुष्यात तुम्ही लक्षात ठेवाल, बिलकुल मोबाईल हातात काढणार नाही फालतूगिरी करायला. बरोबर असा एक देतात ना, बास रे बास. झालं मग त्या दिवशी तो दिवस ढकलला. दुसऱ्या दिवशी ही आजारी पडली, डीप क्लिनिंग करून, आणि मग तिथून बाहेरून जेवण आणलं. मग मग तिसऱ्या दिवशी मच्छी केली आणि मग परत चौथ्या दिवशी कारण मिळालं, लाईट गेली. मग लाईटमध्ये बाबा ते पोरगं आणि त्याची आई आणि मला AC शिवाय गरम, AC पण नाही लावू शकत, सारखा म्हणतोय
बाबा AC, बाबा AC, बाबा AC.
मग कसं त्याला आता म्हणजे इतकी सवय झाली ना 2 दिवसात ACची, तो राहतच नाही आहे. असं बोलते जसं काय दिवस रात्र AC चालू करूनच बसलेली असते. आणि जरी खरंच असं करत असेल ना तर मग आहे मशाल, तुझे डोळे आणि सगळंच काय होणार आहे बघ, काळं निळं पडणार आहे. <laughs> तुला काय वाटलं पांढरं होणार आहे बोलणार आहे मी, हट, काळं निळं पडणार आहे बघ तू कसं होणार मग तुझं. आताच बाबा बघ सांभाळ, तुझ्याकडे कधी नव्हता ना म्हणून तुला माहिती नाही, तिला पण माहिती नसेल कारण ते पप्पा होते ना, पप्पा पप्पा म्हणूनच रडत असतील. बापरे, एवढी पोरं बिल वगैरे आणतात, एवढं दिवस रात्र AC लावून लावून, पण पप्पांना तेव्हापासूनच रडायची सवय लागली, ते आत्तापर्यंत रडतातच आहेत बिचारे. आता थांबलेत कुठेतरी, बहुतेक हिला नो एंट्री करून टाकली आहे वाटतं, काहीतरी झालं आहे. आणि मिठ्ठूला पण इथेच घेऊन आली, आता मिठ्ठू काय जात नसतो पप्पांकडे परत. आणि आता मिठ्ठूसाठी मैना पण आली आहे. जाऊ दे, विषय भरकटला. मी काय म्हणत होती तर मग लाईटच नाही, लाईटच नाही, आणि असं झालं तसं झालं आणि दिवस मग ते गरमीमध्ये मला खूप कसंसंच व्हायला लागलं. मग परत BP, मग BP वाढणार म्हणून मग मशाल म्हणाला तू नको बाई, आता मला सुट्ट्या घ्यायला लावशील आणि उगाचच नाटकं नको ती, त्यापेक्षा चल आपण बाहेर जेवूया, काय करत बसू नको. मग बाहेर घेऊन गेला. आता बाबा काय पथ्य पाणी तिथे तिथे नाही, तिकडे घ्यायचा होता ना मग साधं डाळ भात, हां दाल तडका आणि राईस असं काहीतरी घेऊन तू साधं जेवायचं होतं. तू तर पेशंट आहे ना, पण पेशंट आपला मस्तपैकी आपला चालतंय, आडवा हात मारतोय, फक्त मध्ये मध्ये झटके येतात पेशंटला, काहीतरी होतं. हां, आणि काय तिथे जाताना पण इतकी क्यूट बनवत होती आणि असं हिला असं वाटतंय, अगं भामटे मी तुला परत सांगते, डोम कावळ्याने कधी पण मोराची पिसं लावली म्हणून डोम कावळा मोर होत नाही. त्याला असं वाटत असतं की आपण मोराची पिसं लावली आता लोक मला मोर समजतील, पण तो डोमकावळाच असतो. तोंड उघडला ना की करतो, हां
ए ए ए.
अपॅ, अपॅ, अपॅ.
एवढंच. हां, तो मिठ्ठूच असतो. मिठ्ठूला काळा रंग फासला म्हणून मिठ्ठू कावळा होणार नाही ना, तसंच. ते मी भाजी घेतली आणि मी भाजी घेऊन चालली आहे ना, तर मग मशाल मला म्हणतात की काय तू हॉटेलमध्ये जेवायला भाजी घेऊन चालली. अरे येडी, ह्याच्यामध्ये काय आहे? आणि लोकांना आणि सांगते की तुम्ही सांगा की असं काय चालतं ना, आणि आपला संसार असतो आणि आपल्या संसारासाठी बाई काहीही करू शकते. हे कुठून आलं बाई हे संसार? आणि हां, तुझ्या टोमॅटोचा संसार, टमाटाचं सार करते का? आता आहे ना पैसे, टोमॅटोचं सार कर ना. इतके दिवस पैसे आले, मला वाटलं तू सगळ्यात आधी टोमॅटोचं सार करून दाखवशील, जुन्या आठवणी ताजा करशील, पण तू आत्तापर्यंत एकदा पण टोमॅटोचं सार करून नाही दाखवलं. आता नाही इच्छा होत का मशालला टोमॅटोचं सार खायची? हां, आगाव कुठले. आणि त्याच्यात काय आहे, आम्ही तर मी जेव्हा इंडियाला होती तेव्हा आम्ही दरवेळेला जेव्हा पण आम्ही डीमार्ट नाही, त्यावेळेला मला आता आठवत नाही कुठचं तरी होतं एक असं डीमार्टसारखंच, तर जेव्हा पण आम्ही ते सामान वगैरे भरायचो तर ते एका मॉलमध्ये होतं, तर सामान भरायचो आणि मग ट्रॉल्या आम्ही बाहेर त्या मॉलमध्येच जिथे कुठे डिनरला जायचो तिथे तिथे बाहेर त्या हॉटेलच्या, इवन आत्ताही आम्ही इथे नेस्टोमध्ये वगैरे जेव्हा सामान भरतो तेव्हा आम्ही आमच्या ट्रॉल्या बाहेर ठेवतो रेस्टॉरंटच्या बाहेर आणि रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपला डिनर करतो. ही तर भाजी घेऊन आली, आम्ही तर अख्खच्या अख्खं ग्रोसरी शॉपचं सगळे ग्रोसरी घेऊन रेस्टॉरंटमध्ये जातो, ट्रॉली बाहेर लावून आतमध्ये जेवायला बसतो. हे आत्ताचं नाही आहे, तेव्हापासून करतो आहे आम्ही, भारतात असल्यापासून आत्तापर्यंत ते रिच्युअल आहे. आणि ही मोठी आणि संसार करते आणि संसार आणि का भाजी घेऊन नाही जाऊ शकत का? काय काहीही बोलायचं आणि काहीही लोकांना कमेंट करायला सांगायचे. येडीबाई, हट हुर्र हट हुर्र, हट. एक दिवस तर बापरे, आता तर महिन्यालाच घेऊन आली, त्याच्यावर अख्खा दिवस पूर्ण अख्खा व्हिडिओ त्याच्यावरच बनवला. एक महिना दुसऱ्या महिन्याला घेऊन आली, बापरे. <laughs> हिरव्या रागूची काळी मैना, आणि त्याला नाव मैना ठेवलंय. तिला मैना कशी असते ते पण हिने कधी बघितलं नसेल. अगं मैना तुझ्यासारखी असते, बघितली का कधी? <laughs> म्हणते मैना आहे मैना, आणि त्याच्यावर अख्खा, आणि त्याच्यामध्ये पण स्वामी कुठून आले बाबा, हे मोठे दयाळू. ती उडून चाललेली तर म्हणे स्वामी आता तुम्हीच काय ते हिला जीवनदान द्या आणि तुम्हीच काय ते आता करू शकता, तुम्हाला वाटलं तर जगवा, तुम्हाला वाटलं तर. अरे आता आता नको ना, नको ना गं भामटे, तू तुझं बघ ना, उगाचच काय आहे स्वामी कशात पण काय आता काय म्हणजे ती कामं राहिली आता त्यांना, ह्याचं जीवनदान त्याचं जीवनदान, ह्याला बघा आणि त्याला बघा आणि उगाचच म्हणजे कशा कुठून कुठून ही बाई खतरनाक आहे हा. ही कुठून कुठून म्हणजे सगळ्या लोकांना गोळा करायचा आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना टार्गेट करायचा ना, इतका नेक्स्ट लेवल प्रयत्न करते ना, त्याच्यामध्ये हिचा हात कोणीच धरू शकत नाही. भामटी नंबर म्हणजे ultra pro max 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 plus आहे ही.
शी, हिला वेळीच ओळखा बाबा. ये किसी की नहीं है, ये वैसे भी किसी की नहीं है, पता है ना? हाँ, इसका हिस्ट्री सब जानते हैं. हाँ, तो ये वैसे भी किसी की ना थी ना किसी की हो सकती है. हे तर तो मशालला तर कधी कळलंच नाही, पण ही अशी पण अदरवाईज पण रिअल आयुष्यामध्ये पण, मग ते भक्तीचा मार्ग असू दे, नाहीतर आणि कसला असं कोणाशी रिलेशन असू देत, संबंध असू देत, ये किसी की नहीं हो सकती. सर्व धर्म समभाव सहिष्णुता वगैरे असते, हे अगदीच मान्य आहे मला, पण हिचं जे आहे ना ते खोटं आहे. आपल्या सोयीनुसार, आपल्याला जसं ऑडियन्स अट्रॅक्ट करायचं असेल त्यानुसार हिचं त्याप्रमाणे हिचं बदलतं सगळं. तसेच हिचं जे संबंध आहेत आपल्या घरातल्या लोकांबरोबर, हिचं संबंध आहेत ते पण तसेच आहेत. एकदम मतलबी बाई आहे, मतलबाचे फक्त संबंध आहेत. आता घेते घेते बहिणीचं नाव घेते, हां, अजिबात नाही ना स्वतःच्या बहिणीचं नाव घेते ना नवऱ्याच्या बहिणीचं तर आता नाहीच नाही ना त्याला घ्यायला देत. आणि तेव्हा पण सासूला कसं काय काय कसं वाटेल तसं बोलत होती आणि नंतर कधी कन्व्हिनियंटली अगदी नवरा समोर असेल तर मग त्याला तर तसा काय फरक पडतच नाही, पण कधीतरी म्हणजे त्याला जाणीव होत असेल की हे बहुत जास्त बोलते म्हणून, तर मग मुद्दामून मग बोलेल की नाही असं आई आईच असते, आई हे असते, आई ते असते. मग स्वतःच्या स्वतःच्या सासूला का असं हाडतूड केलं? ती पण कोणाची तरी आई आहे ना, मग ती आई आई नाही का? आई पाहिजे तर. आणि आता कोणाची आठवण येते म्हणे माझ्या नवऱ्याला, त्याच्या बहिणींची आठवण येते त्याच्या ह्याचे, मग त्याला स्वतःच्या सख्ख्या बहिणीची आठवण नाही येत? दुनियाभरची आठवण येते पण स्वतःच्या सख्ख्या बहिणीबरोबर नाही त्याला चांगलं का नाही? तू दाबून ठेवलेस त्याला. हां, काय गं भामटे, काहीतरी आपण जेव्हा बोलतो काय दाखवतो तेव्हा आपण आधीच सगळं उघडं पाडलेलं आहे ते तरी आधी विचार करायचा. हां, म्हणजे जर कोणाला काय माहिती नाही आहे आणि तू वरचेवर दाखवते तर गोष्ट वेगळी आहे, पण तू सगळी इज्जत काढलीस ना चव्हाट्यावर आणि आता काय सांगते? आणि इंग्लिश मीडियममध्ये होता, इंग्लिश मीडियममध्ये होता. काय इंग्लिश मीडियममध्ये असून काय फायदा? काय येतं आहे त्याला डोंबल्याचं? इंग्लिश मीडियममध्ये असून काय केलं? भाभी पटवली. <laughs> आणि भाभी 15,000 कमवत होती तेव्हा 12,000 कमवत होता. अरे काय ठेवलं काय आहे गं बाई तू आता? बाकी काय ठेवलं आहे? कशाला ना इज्जत काढून घेते परत परत? आणि लाडका होता, लाडका होता, लाडका होता, आहे नाही झालं. काय केलं लाडक्या दिव्याने? दिवे लावले. आणि मशाल किती ना असं वागणं कधीच आहे ना माणसाला कुठेच घेऊन जात नाही, हे लक्षात ठेव. त्या बहिणीला खाली दाखवायला, तिला खाली पाडायला तू काय वेगळं करतोय? तू पण तर तुझ्या बायकोचं चॅनल चालवण्यासाठी आता सगळ्यांना जो गोळा करतोय. ह्याच्या आधी गेला होता कधी? स्वतःच्याच तोंडाने कबूल करतो की मी कधीच गेलो नाही, इतके वर्षामध्ये मला वेळ नाही मिळाला. आत्ता सगळ्यांना तुम्ही धरताय दाखवायला, फक्त तिला खाली दाखवायला.
मग ती तिच्यात आणि तुमच्यात फरक काय आहे? तिला नावं ठेवली तुम्ही एवढं की ती आम्हाला हे करायची, स्वतःच्या मतलबासाठी घ्यायची व्हिडिओमध्ये आणि स्वतःच्या मतलबासाठी ती आम्हाला बोलवून घ्यायची, हे करायची ते करायची. मग तुम्ही काय करताय? ती तर स्वतःच्या सख्या भावंडांना इन्व्हॉल्व करायला बघायची, एक हॅप्पी फॅमिली दाखवण्याचा प्रयत्न करायची. ते तरी चांगलं होतं ना, काय वाईट होतं त्याच्यामध्ये? पण तुम्ही तर काय करताय? तुम्ही तर कसं आपली फॅमिली तुटलेली आहे आणि आपण कसे चांगले आहोत, बाकी कसे आपल्या फॅमिलीतले नालायक आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे तिच्यापेक्षा तर खालच्या थराला तर तुम्ही गेलेले आहात, तुम्ही एकदम तळागाळाला पोचलेले आहेत. मग दुसऱ्यांवर बोटं उचलण्याचा तुम्हाला काहीच हक्क नाही आहे. तुझी बायको आहे ना भामटी आहे भामटी, आणि तू त्या भामटी आंटीचा बुगुबुगू बुळचट बैल, नुसता मान हलवणारा बुगुबुगू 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 बुजी हुई मशाल.
बाबा.
असो तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. आपला पॉडकास्टचा शेवट नेहमीप्रमाणे उखाण्याने. सो आजचा उखाणा अर्ज की आहे इर्शाद इर्शाद.
आहे.
Anjali.200 या ताईंचा. नंदनच्या जीवावर चालवते मी चॅनल खुशाल, नंदनच्या जीवावर छापले मी डॉलर खुशाल, अब पैसा ही पैसा होगा हो ना मशाल.
हमा.
So that's it for the today's podcast. भेटू उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.